अगं ताई,
काय रे दादा?
अगं जरा मी प्रॉब्लेम मध्ये आहे, भाऊजींना सांग ना मला दहा हजार रुपये द्यायला.
काय दहा हजार? अरे बापरे, एवढे पैसे कशाला हवेत तुला? अरे आधीचेच पैसे नाही दिलेस तू त्यांचे, आणि अजून दहा हजार.
अगं अगं देतो ऍड करून, बोल ना जरा प्लीज प्लीज.
आता त्यांचा मूड बघून मला बोलावं लागेल. आता येतीलच ते कामावरून.
हा हा बोल बोल, भाऊजींना बोल. भाऊजी आले वाटतं.
थांब जरा बघते.
अहो भाऊजी. हा.
द्या बॅग,
काय आलं?
हा हा आत्ताच आलो, तुम्ही यायच्या आधी.
कधी आलास? हा,
या, बसा बसा.
पाणी आणते.
जा पाणी आण.
हा.
बरं आहे, बरं आहे.
हा ऐका ना, हा जरा काम होत.
काय? हा, काम होत.
हा हा भाऊजी.
कामाशिवाय पण कधी येतोस का?
हा
हे काय नाही.
अं, ताई, अगं ते बघ भाऊजी आले, जरा बोलतेस का?
अहो मी काय बोलते,
काय काय बोलतो?
ऐका ना, दादाचा एक प्रॉब्लेम झालाय.
काय सहन होत नाही आणि सांगता येत नाही.
हा
काय नाही, नुसता प्रॉब्लेमच आहे.
तसं नाही हो, त्याला दहा हजारची गरज होती.
मग दहा हजार
हा
हा हो,
काय?
एवढी मदत करा ना दादाला प्लीज, अडचणीत आहे.
हा
अरे इथे आपणच किती अडचणीत आहोत, आपलेच किती प्रॉब्लेम चालू आहेत माहिती आहे ना? हा, आणि कुठे दहा हजार देऊ?
मी काय बोलते, माझी एक मैत्रीण आहे, जास्त खुश नका हो, साठ वर्ष आहे तिचं.
काय कोण आहे?
हम्म.
हम्म तिने ना एका मांत्रिकाला बोलवलेलं आणि तो मांत्रिकाने एक पूजा केली आणि त्यांनी जे सांगितलं ना ते अगदी खरं ठरलं बरं.
हा हा हा. अरे काय मांत्रिक बिंत्रिक हे सगळे लबाड असतात, ढोंगी असतात.
अरे अहो नाही, त्याला एक करोडची लॉटरी लागली तिला.
एक करोडची लॉटरी
हा
बोलव ना, बोलव मांत्रिकाला बोलवा ना.
भलं नाही भलं नाही, त्या मांत्रिकाचे पैसे काय तू देणार आहेस काय?
असू द्या ना, आपला पण फायदा होईल ना त्यांनी.
हा
हम्म, आपला पण फायदा होईल.
मग आपल्याला लागली तर लॉटरी आहे की नाही?
हा मग बोलवा ना, बोलवा ना.
हम्म, बघू, बोलव बोलव काय आता मग बोलव.
बोलव ना, बोलव. बरं ठीक आहे.
हा बोलव ताई, बोलव.
थोड्याचं बोलताय.
आता कोण आलं? बाबा आले. बाबा
काय?
बाबा आले.
आ- आधी मेवणा आणि आता सासरा.
हो, माझे बाबा नाही काय, मांत्रिक बाबा आले.
अच्छा, मांत्रिक बाबा. अं? मांत्रिक बाबा वेळेवरती आला.
हा
अरे बाबा आले बाबा.
हा
आणि बाबांसोबत त्यांचा बाबू पण आलाय.
हो,
अरे शिष्य आहे का शिष्य आहे हा?
या बाबा या, बसा. बाबा नमस्कार करते.
हम्म.
हा हो, तुम्ही पण करा.
असू दे.
हा,
नाही राहू दे.
राहू देत.
हा? हम्म, बोला, काय समस्या आहे तुमची?
अहो काय समस्या, अहो पैसा येतो पण हा असा जातो,
हम्म हम्म हा?
हा
म्हणजे पैसा टिकत नाही. ही सगळ्यात मोठी समस्या आहे बाबा. काय करू काही कळत नाही.
अच्छा अच्छा, तुम्ही काही काळजी करू नका. हम्म मी आलो आहे.
हा हा
तुमचे सगळे समस्या मी दूर करेन,
हा दूर करा,
अगदी शंभर टक्के
बरं झालं बाबा.
शंभर टक्के दूर करा, खात्रीला आहे.
खात्रीलायक. हो.
बरं झालं बरं झालं अं, बरं झालं.
हम्म त्याच्यासाठी मला तुमचं सर्व घर बघावं लागेल.
घर बघायचंय? अहो, बघा ना, तुमचंच घर आहे.
हो.
बघा बघा, असं समजा तुमचं घर आहे म्हणून.
हो. <laughs> हम्म. तू तू तू
हं? हं? बाबाला फेफरं भरलं का मुळव्याचा त्रास सुरू झाला.
दिसला नाही, झुरळ दिसलं.
उंदीर दिसला?
सोन्याने भरलेला हंडा दिसला.
अरे भरलेला हंडा?
हो, ह्या जमिनीच्या खाली सोन्याने भरलेला हंडा आहे.
मला कसं कळलं?
मी अंतर्ज्ञानी बाबा आहे.
हा, अंतर्ज्ञानी बाबा आहेत.
हम्म, ही जमीन खोदा.
खोदा? अरे, आता ही जमीन खोदायची म्हटल्यानंतर किती खर्च होणार? टाईल्स पण खराब होणार.
तुम्हाला सोन्याने भरलेला हंडा हवा की नको?
हवा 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 हवा. हा
मग ही जमीन तुम्हाला खोदावी लागेल.
हा, खोदा खोदा खोदा, जमीन खोदायची.
हम्म, मग तुम्ही श्रीमंत व्हा.
श्रीमंत होणार, बंगला बांधणार.
हम्म, हो हो.
गाडी
त्याच्यासाठी आधी जमीन खोदावी लागणार.
खोदा ना मग.
हम्म.
सोन्याचा हंडा सापडला तर बरा, नाहीतर मग नुसताच पाण्याचा हंडा सापडला तर.
बोल, बाबा बोलतायत ना.
बाबा बोलतायत.
लग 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 लग. आता
टॉवर बाबा की, टॉवर बाबा की,
जय हो.
जय जय.
टॉवर बाबा की.
आता आमची भोजनाची वेळ झालेली आहे, तर आपले ठरल्याप्रमाणे आमचे
काय
मानधन
धन मानधन वगैरे जे काय असेल ते देऊन टाका.
देऊन टाकू?
हो.
हा
ऑनलाईन करू? Online?
No, only cash.
Cash?
Only cash.
Online नाही बाबा.
हम्म.
अहो सध्या एआयचा जमाना सुरू आहे.
नाही हो, लय भ्रष्ट होतोय आता.
युपीआय.
भ्रष्ट? हो, माझं अकाउंट फ्रीज झालंय.
अकाउंट फ्रीज झालंय?
हम्म.
अरे बापरे, मग आता तुम्हाला कॅश द्यावी लागेल.
मग कॅश तुम्हाला कॅशच द्यावे लागेल.
बरं ठीक आहे.
आधी जेवण, आधी जेवण.
आधी जेवण.
अरे <laughs> पहिले जेवण, पण जेवणामध्ये बघा मला डाळ लागते,
हा काय? हा
हा
भाजी लागते, चपाती लागते आणि महत्वाचं म्हणजे
हा हा काय?
हा
टायटाय फिश लागते.
हा
टाटा फिश?
मच्छी, मच्छी लागते, मच्छी.
मच्छी लागते तुम्हाला?
तेव्हाच माझं पोट भरतं बघा.
तेव्हाच पोट भरतं.
बाबा आहेत ना?
हा बाबा का बकासूर आहे.
ऐका. हम्म.
<clears throat> ठीक आहे, वाढ जेवण वाढ.
हो आले.
चला चला बाबा चला.
लाग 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 लाग.
लाग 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 लाग. म्हणजे
बाबा या जेवा.
कुठे बसणार? अरे उठ. लाग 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 लाग. हम्म. अहो एक पदार्थ कमी आहे ह्याच्यामध्ये.
कुठचा बाबा?
अहो ह्याच्यामध्ये मच्छी नाही.
आहे ना.
कुठे?
अहो मच्छी आहे ना.
हो,
अहो मीच ठेवले माझ्या हाताने. मग
आपण दिसत नाही इकडे.
अहो बाबा बाबा ती चपाती उचला आधी.
<laughs> आहे आहे आहे.
आहे आहे. हो हो हो. वा वा.
हा? अरे भोंदू बाबा, हं?
अहो असं नका बोल, रागेल त्यांना.
राग येईल, येऊ देत राग आला तर.
मग
अरे जमिनी खालचा हांडा दिसला त्याला आणि चपाती खालची मच्छी नाही दिसली. मग उठ उठ, खाऊ
नाही खाऊ द्या ना हो.
अहो जेवू देत ना,
द्या, उठ उठ, थोडं पण नाही खा, उठ
थोडस खाल्लं असतं ना.
असू द्या ना, असू द्या ना.
उठ, एक रुपया देणार नाही तुला.
अहो अहो जेवू द्या ना,
हो, चणे घेतो की चणे
त्याने
जेवू द्या ना.
घेतले असते ना.
एक पण चणा उचलायचा नाही, चणा फेकूनच मारायचा.
अहो असं नका करू.
हा, चल, चल. अरे ए निघ, काय तू पण निघ, चल. मच्छी.
अहो असू द्या ना, त्यांना जेवू द्या ना.
मी काय मी काय म्हणतो, अं, ते पैसे पण दिले असते तर बरं.
काय पैसे दिले असते, पैसे देऊ. झाडू कुठे लावलंय?
हा हा मानते,
देतो. अरे देवा.
हल हल, परत तोंड दाखवू नको बाबा भोंदू बाबा. तू टॉवरवाला बाबा कसला रे टॉवरवाला, तुझा टॉवरच फोडला असता मी. आणि तू ग, हा? हे हे अशा लोकांना तू घरात घेतेस? हा, अशा लोकांना? अरे असल्या लोकांमुळे ना देश बर्बाद झालेला आहे आपला, कळलं?
जाऊ द्या ना, राग सोडा. मच्छी खा ना मच्छी.
आता तू बोलतेस मग खातो, भरव ना जरा.
जाऊ द्या, आताच ओरडलात मला.
हं? <laughs> कसं वाटलं तुम्हाला आमचा बाबा?
हा.
बाबा म्हणजे भोंदू बाबा.
हम्म.
हा, तर अशा भोंदू बाबांपासून तुम्ही सावध राहा, अशा यांच्या जाळ्यात अडकायचं नाही.
हम्म. हम्म.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा
लाईक करा.
हा, कमेंट्स करा.
RG comedy तडका.
हा.
आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.
हम्म आणि.
हो.
हा, आणि असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.
येस.
धन्यवाद.